हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये मी सारिका आपल्या सर्वांचे स्वागत करते. तर आजच्या शिवण क्लासमध्ये आपण अस्तरचा ktori blouse कसा शिवायचा, त्याचा फ्रंट पार्ट कसा शिवायचा हे पाहणार आहोत. तर इथं बघा, मी कालच्या ज्या शिवण क्लासमध्ये आपण जो ब्लाऊज कटिंग केला होता तोच मी घेतलेला आहे. बघा, त्याच्या गळपट्ट्या, परत हुलूकच्या पट्ट्या आणि इथं योगपट्टी म्हणजे क्रॉसपट्टी आणि कटोरी, हे सगळे पार्ट आपण कसे कसे कट करायचे हे आपण कालच्या वेळी पाहिलेले होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरीचा भाग, कटोरीचा टक्स कसा मारायचा, त्याला क्रॉसपट्टी कशी जोडायची, समोरचा भाग कसा तयार करायचा हे पाहणार आहोत. तर इथं बघा, मी समोरच्या भागाला आपल्याला जे जे पार्ट लागतात ते मी वेगळे काढून घेत आहे बघा, अशा पद्धतीनं. आणि आपण आता प्रत्यक्ष शिवणाला सुरुवात करणार आहोत. तर पहिल्यांदा कोणता पार्ट जोडायचा हे तुम्ही बघा. तर आता पहिल्यांदा आपल्याला अस्तर हे स्टिच करून घ्यायचं आहे फॅब्रिकला, समोरचा भाग आणि कटोरी हे आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. इथं बघा, मी हे पार्ट सगळे बाजूला करीत आहे. ह्यामध्ये हुकलूक पट्टी ही आपल्याला कट करून घेताना घ्यायची आहे, गळापट्ट्या कट करायच्या आहेत, त्यामुळे आपल्याला शिवणकाम करताना थांबावं लागू नये यासाठी. तर आता बघा, हे आहेत क्रॉसपट्ट्या. अस्तरची क्रॉसपट्टी ही जेवढा आपला पेपर कटिंग असेल तेवढीच काढायची आणि फॅब्रिकची जी क्रॉसपट्टी आहे ती मी 1 इंच जास्त काढलेली आहे. तर इथं बघा, हा आहे समोरचा भाग आणि हा आहे कटोरी. तर आपण पहिल्यांदा समोरचा भाग हा अस्तरला स्टिच करून घ्यायचा आहे, जोडून घ्यायचा आहे अस्तरला. बघा, असं समोरासमोर हे भाग ठेवून त्यावरच अस्तरचेही भाग समोरासमोर उलटे ठेवायचे आहेत, जेणेकरून आपल्याला एकाच साईडचे भाग चुकून होऊ नयेत ह्यासाठी. तर बघा, अशा पद्धतीनं व्यवस्थित उभ्यामध्ये मी हे भाग ठेवलेले आहेत. बघा, कापड तुम्हाला दिसत असेल की मी तिरक्यामध्ये हे पार्ट कट केलेले नाहीत, उभ्या डिझाईनमध्ये हे पार्ट कट केलेले आहेत बघा. आणि आता आपल्याला अस्तर फॅब्रिकला स्टिच करून घ्यायचं आहे, अटॅच करून घ्यायचं आहे. बघू शकता, अशा पद्धतीनं हातानं एकदम कापड पसरून कुठेही चून न पडू देता आपल्याला टीप मारून घ्यायची आहे अशा पद्धतीनं. तर इथं बघा, एक पार्ट स्टिच करून झाल्यावर आपण दुसराही पार्ट स्टिच करायला घ्यायचा आहे आणि तो अस्तरला जोडून घ्यायचा आहे.
आणि शक्यतो आपल्याला मॅचिंगचाच दोरा वापरायचा आहे बघा.
बघा, अशा पद्धतीनं.
खूपच सुंदर फिनिशिंगनं आपण शिवणकाम करायचं आहे.
बघू शकता अशा पद्धतीनं हे जोडून घ्यायचे आहेत पार्ट सगळे.
सुरुवातीच्या ज्या टिपा असतात त्या आपण व्यवस्थित अस्तर जोडायच्या ज्या टिपा असतात त्या आपण व्यवस्थित केल्या तर आपलं पुढचंही काम एकदम सुंदर होतं. बघू शकताय तुम्ही, गडबड अजिबात करून कसंही अस्तर नाही जोडायचं, कारण मग कुठेतरी फुगा येतो, चून पडते, फिटिंगला कमी जास्त कापड होते, असे प्रॉब्लेम होतात. त्यासाठी व्यवस्थित आपल्याला अस्तर हे अटॅच करून घ्यायचे आहे. ही शिवणाची पहिली स्टेप आहे, ती आपल्याला एकदम परफेक्ट करायची आहे. आणि या गोष्टीची तुम्ही वारंवार घरी प्रॅक्टिसही करायची आहे. जेवढी प्रॅक्टिस कराल तेवढं तुम्हाला ब्लाऊज हे सुंदर शिवायला येईल. अशा पद्धतीनं आपण आता एक्स्ट्राचं फॅब्रिक हे कट करून टाकायचं आहे. बघा, जेवढा आपला अस्तरचा आकार आहे तेवढंच आपल्याला बरोबर कापड हे कट करायचं आहे. अस्तर एक्स्ट्राचं कट करायचं नाही आहे, त्यामुळे आपला आकार बिघडू शकतो. बघू शकता आपलं जेवढा अस्तरचा आकार आहे तेवढंच मी कापड कट करत आहे. गळा रुंदीमध्ये वगैरे एक्स्ट्राचं कापड कट करायचं नाही आहे, अस्तर कट करायचं नाही आहे, त्यामुळे आपला गळाचा आकार बिघडू शकतो. त्यामुळे एकूण टोटल आपलं सगळंच ब्लाऊज हे खराब होऊ शकतं. तर बघा, अशा पद्धतीनं मी कटिंग करत आहे. सगळे पार्ट एकदम व्यवस्थित जोडून कट करून घ्यायचे आहेत. आता यानंतर बघा आपण करणार आहोत कटोरी अटॅच फॅब्रिकला, अस्तरची कटोरी. बघा, हे दोन पार्ट आपले रेडी झालेले आहेत, ते पण एकदम फिनिशिंगसह. आता बघा, हे दोन पार्ट आपल्याला अटॅच करून घ्यायचे आहेत. जर एकदम ब्लाऊज शिवायला तुम्हाला जर अवघड जात असेल तर एक दिवस आपण अस्तर अटॅच करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी शिवणाला सुरुवात करायची आहे. त्यामुळे तुम्हाला कंटाळा येणार नाही किंवा जास्त वेळ लागत असला तर अर्धवट ब्लाऊज राहणार नाही. ही स्टेप पहिल्या दिवशी करून दुसऱ्या दिवशी प्रत्यक्ष शिवणाला सुरुवात करायची आहे. बघा, बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीनं मी आता कटोरी अटॅच करून घेतलेली आहे. कापड उलट सुलट न बघता विसरता लक्ष देऊन बघायचं आहे. आणि इथं बघू शकताय तुम्ही, माझी कटोरी ही मी उभ्या कपड्यात किंवा आडव्या कपड्यात काढते, तिरक्या कपड्यात मी कटोरी बसवत नाही. जो आपला काटकोनाचा भाग आहे कटोरीचा तो काटकोनातच काढायचा आहे, कारण कटोरी शिवल्यानंतर टक्स मारल्यानंतर ती तिरकीच होणार असते, त्यामुळे मी काढताना ती सरळ कापडात काढते. बघा, अशा पद्धतीनं मी एक्स्ट्राचं कापडही कट करून टाकलेलं आहे व्यवस्थित एकदम. आणि अशा पद्धतीनं फिनिशिंगसह आपले कटोरीचे पार्ट हे तयार झालेले आहेत. तर आता आपण करून घ्यायचे आहेत ते अटॅच समोरच्या पार्टला. बघू शकताय, आता समोर समोर दोन्ही भाग ठेवून त्याला कटोऱ्या अटॅच करायच्या. ते बरोबर आलेत का हेही चेक करायचं न चुकता. कापड उलटसुलट आहे का नाही हे कटोरी जोडायच्या आधीच फिक्स लक्षात घ्यायचं आहे आणि खात्री करून घ्यायची आहे की आपले सगळे पार्ट सुलट बाजूवर आहेत का. बघू शकता आता मी कटोरी इथं जोडलेली आहे. कशा पद्धतीने जोडली तुम्ही बघू शकता. एकदम स्टँडर्ड टीप आपली ठेवायची आहे. मी खडून मार्क करून दाखवलेलं आहे, तेवढीच टीप घातलेली आहे आणि त्याला डबल टीप मारूनही फिक्स करून टाकलेलं आहे. इथं बघा आता मी खडून मार्क करून दाखवते. एवढी स्टँडर्ड टीप आपल्याला ठेवायची आहे, जास्त आत पण घ्यायची नाही आहे आणि जास्त काटाबरोबर मारायचं नाही आहे, कारण कटोरी ही खिचते तिरक्यामध्ये असल्यामुळं. तर बघू शकताय अशा पद्धतीनं किती छान सुंदर फिनिशिंगसह आपली कटोरी एकदम मापात बसलेली आहे. बघा आता मी दुसरी पण टीप मारून घेतलेली आहे, खूपच सुंदर. आता आपल्याला करायचं आहे टक्स मारायचा आहे आपल्याला. तर ह्या कटोरीचा टक्स कसा आहे बघा, अशा पद्धतीनं दोन टोकं मी जुळवून घेते आणि तिरका टोक जे राहिलेलं असतं तिथंपर्यंत मी तो दुमडत आणते ते टोक. मी दुसऱ्या बाजूला दाखवते बघा. शिलाई सोडून आपल्याला पाव इंच जागा सोडायची आहे आणि तिथून दुमडून जिथं आपली दुमड आलेली आहे तिथंच आपली टक्सची टीप येणार आहे. बघू शकताय खूपच सोपी, खूप सोपा हा कटोरी टक्स आहे, एकदम सोपा, काही माप वगैरे आपल्याला टाकावं लागत नाही. बघा आता मी जुन्या ब्लाऊजचं माप घेऊन आपला कटोरी बरोबर आहे का हे मी पाहते. तर हा कटोरी एकदम बरोबर आहे आणि उभा टक्स बघते किती आज आपल्याला अजून उंचीला मारावा लागणार आहे. तर शिलाईसाठी थोडं अंतर खाली सोडायचं आहे आणि वरती टक्स आपल्याला मोजायचा आहे. तर एकदम किंचितसा कमी पडतो, तर मी आणखी थोडा वाढवून घेते. हे बघा मी खडून मार्क केलेला आहे, तिथपर्यंत आपल्याला टिप घ्यायची आहे, म्हणजे आपला टक्स थोडा उंच होतो. बघा अशा पद्धतीने आपला टक्सही झालेला आहे रेडी. तर आणखी एकदा चेक करायचं आहे की बरोबर झालेला आहे का, तर झालेला आहे. तर एक्स्ट्राचं फॅब्रिक मी कट करून टाकत आहे. बघा अशा पद्धतीनं आपला एक कटोरी टक्स झाला आहे. आता मी दुसरा त्याच पद्धतीनं करते, बघा कसे करते. अशा पद्धतीनं तिरकं चून घेऊन एक पाव इंच अंतर सोडून तिथपर्यंत आपल्याला टक दुमडायचा आहे आणि जिथं दुमडाले तिथंच आपली टक्सची टीप येणार आहे, एकदम सिंपल. बघा आता जो आपला टक तयार झालेला त्यालाच मी जॉईन करून बघते की आपला बरोबर आहे काय. तर थोडासा टक उंचीला कमी पडतोय, तर मी तिथं टीप मारून घेते बघा आणि राहिलेलं कापड कट केलं. बघा अशा पद्धतीनं एकदम व्यवस्थित सरळ असा कटोरी टक येतो, कुठेही तिरका नाही की वाकडा नाही. बघा आता आपल्याला घ्यायचे आहेत क्रॉसपट्ट्या जोडून. तर दोन्ही बाजूच्या दोन अशा क्रॉसपट्ट्या कट करताना आपल्याला उलट सुलट करायच्या आहेत, तर आपल्या दोन्ही बाजूला लावायला त्या बरोबर येतील. आता अशा पद्धतीने मी क्रॉसपट्टी अटॅच करते बघा.
माझा क्रॉसपट्टी अटॅच करण्याचा वेगळा व्हिडिओ चॅनलवरती उपलब्ध आहे. जर डिटेल व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नक्की बघा. बघा अशा पद्धतीनं कटोरीचा जो टक आहे तो मी आतल्या बाजूला घालते न चुकता आणि कटोरीची गोल शिलाई तीही आतल्या बाजूला दुमडायची आहे. त्यामुळे फिनिशिंग चांगले येतं छोट्या छोट्या टिप्समुळं आणि ती प्रत्येक वेळेस त्या टिप आपल्याला फॉलो करायच्या आहेत. बघा मी स्टँडर्ड टिप मारलेली आहे. खूपच सुंदर असं फिनिशिंगसह आपली कटोरी तयार झालेली आहे क्रॉसपट्टीसह. आता आपण क्रॉसपट्टी अस्तरची लावून घ्यायची आहे. बघा खालची जी सरळ बाजू आहे त्या ठिकाणी मी टिप मारून घेत आहे. बघा अशा पद्धतीनं. आता मी पहिल्यांदा टिप मारून घेतलेली आहे, पण जुन्या ब्लाऊजवरून आपल्याला क्रॉसपट्टी किती ठेवायची हे पाहायचं आहे. बघा अशा पद्धतीनं मी माप काढते, किती तयार होणार आहे क्रॉसपट्टी, त्याचं मार्किंग करून घेऊन आपण ते जुन्या ब्लाऊजला लावून बघायचं आहे. बघू शकता एकदम किंचितसं असं कमी पडते थोडं, म्हणजे आपल्याला क्रॉसपट्टी आणखी थोडी धरावी लागणार आहे यात, एकदम किंचित. बघा तर दुसरी टीप आपण जी मारतो डबल टीप ती ॲडजस्ट करून मारायची आहे. अशा पद्धतीनं आता मी दुसराही पार्ट तयार करून घेते. बघा क्रॉसपट्टी लावून तिरका भाग थोडा सोडून एकदम स्टँडर्ड टीप आपल्याला घ्यायची आहे. कटोरीची टीप आतल्या बाजूला आणि कटोरीची जी गोलाकार टीप आहे ती त्या टक्सच्या बाजूला. बघू शकता अशा पद्धतीनं आपला कटोरी टक्स आणि क्रॉसपट्टी तयार झालेली आहे. त्याला आता आपण अस्तरची क्रॉसपट्टी जोडून घेऊया अशा पद्धतीनं. त्या दुसऱ्या बाजूच्या क्रॉसपट्टीला जेवढी टीप मारली होती तेवढ्याच अंतरावर आपल्याला ह्या क्रॉसपट्टीला देखील टीप मारून घ्यायची आहे. बघा आता मी इथं मारते, आणखी एक डबल टीप आपण मापानुसार मारून घ्यायची आहे. आणि आता आपण करणार आहोत अनफोल्ड. अशा पद्धतीने आपल्या क्रॉसपट्ट्या लावून झाल्या आहेत. आणि आता रोल करून मी सगळा भाग कटोरीचा क्रॉसपट्टीच्या आत दुमडून ठेवते आणि अशा पद्धतीने अस्तरची क्रॉसपट्टी वरती दुमडून आणखी एक क्रॉसपट्टीला टिप मारून घेते, जेणेकरून आपली क्रॉसपट्टी ही पूर्णपणे स्टिच करून होईल. बघू शकताय आधीची जी टीप आहे त्यावरूनच आपल्याला ही टीप घ्यायची आहे. बघू शकता अशा पद्धतीनं. आता त्यावरही आणखी एक आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. बघा जो खालच्या क्रॉसपट्टीचा आकार आहे, टोक आहे जे क्रॉसपट्टीचं, तसाच वरच्या क्रॉसपट्टीचाही टोक ठेवायचा आहे आणि मगच टीप मारायला सुरुवात करायची आहे, जेणेकरून आपली क्रॉसपट्टी मागे पुढे, अस्तरची पुढे, फॅब्रिकची मागे असं होणार नाही. एकावर एक क्रॉसपट्टी ठेवूनच आपल्याला टीप ही मारायची आहे. बघा अशा पद्धतीनं याची ही टिप मी मारून घेतलेली आहे. बघा इथं आपल्या दोन क्रॉसपट्ट्या अटॅच करून झालेल्या आहेत, त्या आता आपण अनफोल्ड करायच्या आहेत. अस्तरच्या कापडाला पकडून आपण त्या अनफोल्ड अशा पद्धतीनं करून घ्यायच्या आहेत. बघा एकदम सावकाश अशा पद्धतीनं. बघा आपले दोन्ही पार्ट हे रेडी झालेले आहेत एकदम व्यवस्थित. आणि इथं बघू शकताय आपली क्रॉसपट्टी ही आतल्या बाजूला एक्स्ट्राची काढल्यामुळं ती कापडाची क्रॉसपट्टी ही पूर्णपणे झाकून जाते. अस्तरची क्रॉसपट्टी ही बाहेर अजिबात दिसत नाही. तर बघा इथं मी थोडीशी जाड रुंदीची गळा हुकपट्टी घेतलेली आहे, जिथे आपले लूप पट्टी येणार आहे ती थोडी रुंदीला आपल्याला जास्तच तयार करायची आहे. बघा कमीत कमी 1 ते 0.75 इंच आपल्याला ही तयार पट्टी झाली पाहिजे, जिथे आपल्याला हुक अडकवायचे असतात किंवा बटन लावायचे असतात. तर बघा अशा पद्धतीने मी शेवटचं टोक दुमडलेलं आहे आणि तिथं टिप मारून घेतलेली आहे. तर इथं मी डबल टिप मारलेली नाही, कारण आपण नंतर इथं हुक लावायचे लूप तयार करणार आहोत. तर बघा इथं आता जी आपली हुकपट्टी आहे किंवा आपण काचपट्टी म्हणतो ती आपण करून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीनं मी काठाची पट्टी मुद्दामून घेतलेली आहे अस्तरची, कारण त्यामुळे फिनिशिंगला खूपच छान बसते ही पट्टी. त्यासाठी साधी पट्टी घेतलेली नाही आहे, काठच्या पट्टीला असतं तिथली पट्टी काढून घेतलेली आहे. बघा आता मी त्यावर एक दाबटीप देऊन घेत आहे आणि ती पट्टी आपल्याला आत दुमडून टाकायची आहे. खूपच फिनिशिंग आणि प्रत्येक वेळेस आपल्याला धागेदोरे हे कट करायचे आहेत एक्स्ट्राचे. बघा अशा पद्धतीनं कापड व्यवस्थित कटोरी व्यवस्थित सरळ करून आपल्याला ही टिप मारून घ्यायची आहे, कुठेही चून पडता कामा नये, कारण हा भाग कटोरीचा तिरका असतो आणि तिथे ही पट्टी व्यवस्थित बसत नाही. पण तुम्ही बघू शकताय काठाची पट्टी लावल्यामुळं एकदम सुंदर फिनिशिंगसह बसलेली आहे, कुठेही चून दिसत नाही आणि कटोरीचा आकारही जसाच्या तसा राहिलेला आहे. बघू शकताय गोळाही कापड झालेला नाही आहे. आता अशा पद्धतीने आपले दोन्ही पट्ट्या लावून झालेले आहेत. तर आपण गळ्याचं मार्किंग आता करणार आहोत. तर मी गळ्याचं मार्किंग कसं करते बघा, क्रॉसपट्टीवर क्रॉसपट्टी लावायची आहे. मधला जो जॉईंट आहे क्रॉसपट्टीचा, कटोरीचा आणि क्रॉसपट्टीचा, तिथं आपल्याला बरोबर जॉईंट घेऊन गळ्याच्या प्रमाणे आकार हा द्यायचा आहे. मी 1.25 इंच एक्स्ट्रा आकार ठेवलेला आहे, कारण आपण ही गळापट्टी आत दुमडणार आहोत त्यासाठी. आता अशा पद्धतीने मी गळ्याचा आकार काढून घेते बघा. आता गळ्याचा आकार काढून झाल्यानंतर आपण लगेच कट करायचं नाही आहे. जर साधा ब्लाऊज असेल तर तुम्ही कट करू शकता, पण अस्तरचा असेल तर टीप मारूनच कट करावा, कारण अस्तर आणि कापड हे वेगवेगळे कट केले जात नाहीत. मग बघा अशा पद्धतीने मगच खडूच्या मार्किंगवरून आपण कटिंग करून घ्यायचं आहे.
अशा छोट्या छोट्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्यात तर ब्लाऊज हा परफेक्ट होईल, कुठेही धागे दोरे एक्स्ट्राचे दिसणार नाहीत, वाकडी टीप कमी जास्त असं दिसणार नाही. बघू शकताय तुम्ही आकार किती परफेक्ट आलेला आहे. आता मी तुम्हाला गळापट्टी करून दाखवते की आकार गळ्याचा किती सुंदर येतो. अशा पद्धतीने गळापट्टी केल्यावर बघू शकताय मी अस्तरची क्रॉसपट्टी काढून घेतलेली आहे, साधारण 1 ते 1.25 इंचाची, आणि आता ती डबल फोल्ड करून मी गळ्याला लावून घेत आहे. बघा अशा पद्धतीनं खूपच सुंदर फिनिशिंग येतं आहे गळ्याचं. जर आपण पाठीमागच्या गळ्याला जर डिझाईन केली असेल तर अशा पद्धतीनं समोरच्या गळ्याला आपण पट्टी लावू शकतो. बघा छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत आपण गळ्याला, कारण ही पट्टी आत फोल्ड केल्यानंतर चून पडत नाही, एकदम व्यवस्थित फिनिशिंगसह ती पट्टी बसते. बघू शकताय. तर आता आपण आत फोल्ड करायची आहे बघा पट्टी, अशा पद्धतीनं फोल्ड करून घ्यायची आहे. खूपच सुंदर हा गळा तयार होतो. ब्लाऊज घातल्यानंतर ही पसरट आणि आकार गोल असा हा गळ्याचा होतो. आता मी राहिलेली एक्स्ट्राची पट्टी ही दुमड केलेली आहे आणि इथं बघा मी ह्या बाजूची गळापट्टी करतानाच मी हुकपट्टी ही जे लूप असतात आपले हुकची तेही मी करून घेते मशीनवरच. बघू शकता अशा पद्धतीने मी मार्किंग केलेलं आहे. बघा अशा पद्धतीने खूपच सोप्या पद्धतीने होतं. सुई ही आपल्या कापडाच्या आत ठेवायची आहे आणि तिथून आपल्याला टर्न द्यायचा आहे. बघा मी कायम सुई कापडाच्या आत ठेवते, जिथून टर्न घ्यायचा आहे तिथे जाऊन. अशा पद्धतीनं खूपच सुंदर. आणि आता डबल टिप, ठीक आहे. बघा आपली 2 ते 3 सेकंदात आपली लूपपट्टी ही झालेली आहे. आपला आता उजवा पार्ट हा तयार झालेला आहे कटोरीचा. आता आपण करणार आहोत डावा भाग गळापट्टी. बघा अशा पद्धतीनं आपल्याला पहिल्यांदा दुमड घालून घ्यायची आहे आणि मग क्रॉसपट्टी लावायला चालू करायचं आहे. तिरकी पट्टी गळ्याची लावायला चालू करायचं आहे. बघा अशा पद्धतीनं गळ्याचा आकार जसा आहे त्या पद्धतीनं आपल्याला पट्टी ठेवून न ओढता शिस्तात अशी टीप मारून घ्यायची आहे. आणि जास्तीचे जे स्टँडर्ड आपण टीप म्हणतो तेवढी टीप घालायची नाही आहे, कमी घालायची आहे, कारण आपण पाठीमागच्या गळ्याला जेवढा कापडात पकडलं होतं गळा तयार करण्यासाठी तेवढीच आपल्याला टीप घालायची आहे. बघा अशा पद्धतीनं मी आता टीप देऊन घेतली आणि आता वरून एक टीप घेतली आहे फिनिशिंगसाठी. बघा खूपच सुंदर असा गळा तयार झालेला आहे, कुठेही चून नाही की काही नाही, किती मस्त असा गळा तयार झालेला आहे बघू शकताय तुम्ही. अशा पद्धतीनं जर तुम्ही शिवण केलं हे खूपच सुंदर असं ब्लाऊज तयार होतं बघू शकताय. माझे प्रत्येक पार्टचे जर सगळे भाग तुम्ही बघितला तर ह्या पद्धतीनं मी फॉलो केलेले असतात सगळ्या टीप. बघू शकताय अशा पद्धतीनं आपला डावाही पार्ट तयार झाला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करा. असे नवनवीन व्हिडिओ टिप्स आणि ट्रिक्ससहित मी तुमच्यासाठी घेऊन येतच राहीन. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.